नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. लोकसभेच्या मतदानाचा तिसरा जो टप्पा आहे, 7 मे रोजी ज्याचं मतदान व्हायचं आहे, अशा 11 मतदारसंघातील निवडणुकीचा प्रचार हा 5 मे रोजी थांबलेला आहे. आज 6 मे. हे जे 11 मतदारसंघ आहेत त्यातला लातूर हा आरक्षित मतदारसंघ आहे, शेजारचा उस्मानाबाद आहे, तो खुला मतदारसंघ आहे. त्यानंतर आहे सोलापूर, तोही आरक्षित मतदारसंघ आहे. त्याच्या पुढचा मतदारसंघ आहे माढा, त्याच्या पुढचा मतदारसंघ आहे सातारा, सांगली, हातकणंगले, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड. अशा 11 मतदारसंघातली ही लढत आहे. अतिशय महत्त्वपूर्ण ही लढत आहे तिसऱ्या टप्प्यात, कारण पहिल्या टप्प्यात विदर्भातल्या 5 जागा झाल्या, दुसऱ्या टप्प्यात विदर्भातल्या 5 आणि मराठवाड्यातल्या 3, आता तिसऱ्या टप्प्यामध्ये मराठवाड्यातल्या 2 जागा आणि मग बाकी पश्चिम महाराष्ट्रातल्या आहेत, कोकणातल्या आहेत. यात सर्वात एकूण लक्ष लागून आहे सगळ्यांचंच, महाराष्ट्राचं नव्हे तर देशाचं. त्यात राष्ट्रवादीच्या शरद पवार यांची कन्या सुप्रिया सुळे आणि राष्ट्रवादीचे अजितदादा यांच्या पत्नी सुनेत्रा पवार, नणंद भावजय या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आणि तिकडे कोण विजयी होईल याचं एकूण प्रचंड आकर्षण सगळीकडेच आहे, कारण यावर एकूण मतदारावरती कोणाचा हक्क आहे, म्हणजे कोणाची छाप आहे, मतदार कोणाला लाईक करतात, बाकी अन्य ठिकाणच्या किती जागा आल्या ह्याच्याशी लोकांना फार देणं घेणं नाही, पण बारामतीची जागा कोणाला येते हे महत्त्वाचं आहे. अजितदादा तिकडे तळ ठोकून आहेत, शरद पवार तळ ठोकून आहेत. शरद पवारांचं अख्खं कुटुंब हे तिकडे प्रचारात लागलं आहे. अजितदादा म्हणाले की आम्हाला काही नवं नाही, सगळं कुटुंब जिकडं असतं आणि विरोधात जो एकटा असतो तो निवडून येतो, हा आमच्या बारामतीचा इतिहास आहे आणि त्या इतिहासाची पुनरावृत्ती होईल असा दावा अजितदादांचा आहे. अजितदादा ही काही कच्च्या गुरुचे चेले नाहीत, तेही पूर्णपणे व्यूहरचना करत या मतदारसंघामध्ये आपली पत्नी कशी निवडून येईल यासाठीचा प्रयत्न करतायत. तर शरद पवार तर मुरब्बी राजकारणी आहेत, ते निवडून यावेत यासाठी उद्धव ठाकरे, काँग्रेस हे सगळेच देव पाण्यात घालून बसलेले आहेत.
बघा, सातारा लोकसभा मतदारसंघ जो आहे ना तोही महत्त्वाचा आहे, कारण तिकडे राजे उभा राहिलेत, उदयनराजे, आणि त्यांच्या विरोधामध्ये शशिकांत शिंदे आहेत. उदयनराजेचा पराभव मागच्या वेळेला शरद पवारांनी श्रीनिवास पाटलांना उभा करून केला होता आणि आता खुल्या एकूण लोकसभेतून मला निवडून जायचे, कारण ते राज्यसभेचे मेंबर आहेत, पण त्यांना आपल्या पराभवाचा वचपा काढायचा आहे आणि त्यामुळे राजे तिकडच्या मैदानामध्ये आहेत. ती निवडणूकही अतिशय चुरशीची आहे. शरद पवारांची भूमिका कशी बघा, तिकडे ते काय म्हणतायत, राजाविरुद्ध प्रजा. आणि हेच शरद पवार कोल्हापुरात गेले की कोल्हापुरात गादीचा मान असला पाहिजे, मान गादीचा ठेवला पाहिजे. किती दुतोंडी मांडूळ नावाची आपल्याकडे एक म्हण आहे, एकीकडे एक बोलायचं, दुसरीकडे दुसरं बोलायचं. कोल्हापूरमध्ये देखील मान गादीला पण मत मोदीला ही घोषणा भरपूर चर्चेली जाते आहे. संजय मंडलिक म्हणतायत की माझा काही व्यक्तिगत महाराजांना विरोध नाही आहे, मी फक्त प्रश्न उपस्थित केला होता तो असा की ते बायोलॉजिकल वारसदार आहेत का, ते दत्तक पुत्र आहेत, एवढंच मी सांगितलं. त्यामुळे गदारोळ उठवण्याचा प्रयत्न लोक करतायत आणि त्यात कोल्हापूरच्या परंपरेमध्ये सगळ्याच मंडळींनी, कारण त्या महाराजांना MIMनी पाठिंबा दिला आहे, भिवंडीमधून मुस्लिम लोक येऊन तिकडे त्यांचा प्रचार करायला लागले आणि अशा अनेक विषयांमुळे ते महाराज अडचणीत येऊ शकतात. हातकणंगलेमध्ये राजू शेट्टीची शिट्टी काम करते का धैर्यशील माने एकनाथ शिंदे गटाचे जे तिथले खासदार आहेत ते आहेत का पुन्हा पाटील आहेत उबाठाचे, काय होईल माहिती नाही, पण तिकडची तिरंगी लढत पण अगदी जोरदार आहे. सांगली मतदारसंघामध्ये बघा, विद्यमान खासदार संजय काका पाटील आहेत, त्यांच्या विरोधामध्ये उबाठाचे चंद्रहार पाटील आहेत आणि ज्यांना वंचितनी पाठिंबा दिला वसंतदादा पाटलांचे नातू विशाल पाटील हे रिंगणात आहेत, तिकडेही तिरंगी लढत आहे. काँग्रेसनी भरपूर आदळआपट केली पण त्यांच्या हाती काही लागलं नाही. वर्ण दाब दिल्यानंतर काँग्रेसची मंडळी गप्प बसली, पण मधून कदाचित विश्वजित कदम आणि सगळे त्यांचे साथीदार हे विशाल काकाला मदत करू शकतात. त्यामुळे तिकडे निवडणूक तिरंगी झाली तर बोललं असं जातं आहे की त्याचा लाभ संजय काकांना होऊ शकतो. आता बघा, रत्नागिरी सिंधुदुर्ग नारायण राणे केंद्रीय मंत्री आहेत, माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत, पण तिकडे विनायक राऊत हे 2 वेळा निवडून आलेत. आता या विनायक राऊतांना कसल्याही परिस्थितीत पराभव करायचा त्यांचा या जिद्दीनं राणे कुटुंब उतरलंय. सगळे तिकडे अमित शहा जाऊन आले, नरेंद्र मोदी जाऊन आले, देवेंद्र फडणवीस जाऊन आले आणि राज ठाकरेंची पण तिकडे सभा झाली.
पहिली सभा महाराष्ट्रातली मनसेने पाठिंबा दिल्यानंतर ती राणेंच्या मतदारसंघात झाली. राज ठाकरे असं म्हणाले की राणेंना केवळ 6 महिने मुख्यमंत्री पदाचे मिळाले, त्यांना जर 5 वर्षे जर मिळाले असते ना, इकडे प्रचाराला कोणालाच यायची गरज लागली नसती. आत्ताही नाही आहे म्हणाले. पण त्यांनी जी तुलना केली की उद्धव ठाकरे हे इकडचे उद्योग गुजरातला गेले जातात असं बोलतात, 5 वर्ष 14 ते 19 ते सत्तेत होते, पुन्हा स्वतः मुख्यमंत्री होते, तेव्हा काय झालं होतं म्हणे 7-7.5 वर्ष सत्तेत असताना तुम्ही काय केलं? जर समजा तुम्हाला मुख्यमंत्रीपद मान्य केलं असतं भाजपनी तर काय केलं असतं? आज जे बोलतात ते बोललं असतात का? सत्तेचा बोळा तोंडात दिला असता, तो काढून घेतलाय म्हणून आग लागली आहे आणि म्हणून तुम्ही बोलताय. म्हणजे हे सत्तेसाठीचं बोलणं आहे, प्रामाणिकपणे जनतेच्या हिताचं बोलणं नाही, अशी टीका राज ठाकरेंनी केली आहे. त्यामुळं राणेंचं पारडं आत्ता तरी तिकडे जड दिसतंय. आता बघा, त्याच्यानंतर माढ्याचा मतदारसंघ. या माढा मतदारसंघामध्ये धैर्यशील मोहिते पाटलांनी अचानकपणे भाजपतून शरद पवार गटात प्रवेश केला. तिकडे उत्तम जानकर हे अजितदादाकडून पुन्हा शरद पवारकडे गेले आणि राजे निंबाळकर तिकडे जे उभे आहेत, रणजित राजे विद्यमान खासदार आहेत, त्यांच्या विरोधात ह्या सगळ्यांची आरडाओरड सुरू आहे. पण मोहिते हे केवळ भाजपतून शरद पवारकडे जाऊन ते उभे राहिले एवढंच नाही, पण त्यांची जी दादागिरीची भाषा ना, म्हणजे ते तिकडच्या निवडणुकीत राम सातपुतेचं पार्सल आपण बीडला पाठवू, याला त्याला एका दिवसात आमदार केला होता, जसा काही मतदारसंघच यांना विकलाय, लोक ह्यांचे मांडलिक आहेत. ही जी भाषा वापरली जाते ना, या भाषेला लोक उत्तर देतील. फडणवीसांनी देखील त्यांच्या भाषणामध्ये दहशतीतून हा परिसर मुक्त केला जाईल असा इशारा दिलेला आहे. ही लढत तुल्यबळ जरी असली तरी ही मोहिते पाटलांना वाटते तितकी सोपी लढत नाही. शेवटच्या टप्प्यात महादेव जानकर तिकडे जाऊन बसलेत. तुमच्याकडे उत्तम जानकर आहेत तर भाजपकडे महादेव जानकर ते बसलेत. सोलापूरचा मतदारसंघ राखीव. काय बघा, ह्या मतदारसंघामध्ये सुशील कुमार शिंदे जे पार केंद्राचे गृहमंत्री राहिलेले, वर्षानुवर्ष प्रतिनिधित्व केलं, त्यानंतर त्यांच्या पत्नीचा पराभव झाला. मग अनेक वेळेला पराभव पत्करावा लागल्यानंतर आता काय जागा दुसऱ्याला द्यायची नाही हो, पुन्हा आपल्याच घरात सत्ता राहिली पाहिजे म्हणून आमदार प्रणिती शिंदे निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि 84 वर्षे वयाचे सुशील कुमार शिंदे आपली मुलगी निवडून यावी यासाठी प्रयत्न करतायत. त्यांच्या विरोधामध्ये राम सातपुते हा ऊसतोड कामगाराचा मुलगा हा रिंगणात आहे. मग सत्ता कोणाच्या घरात? वर्षानुवर्षे जे म्हणजे सगळेच जण सत्तेत राहिले त्यांच्याच घरात पुन्हा सत्ता द्यायची का, असा प्रश्न त्या मतदारसंघामध्ये विचारला जातो आहे. राम सातपुते हा फाटका आहे, त्याच्याकडे बाकी काही नाही आहे. तुलनेने इकडे प्रणिती शिंदे ह्या मातब्बर आहेत, म्हणजे सर्वार्थाने. पण ही लढत देखील, या लढतीमध्ये प्रणिती शिंदेचा जर पराभव झाला तर धनशक्तीवर जनशक्तीची मात अशी चर्चा मात्र चालणार आहे. आता उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये ओमराजे निंबाळकर हे 2 वेळा निवडून आले. त्यांचा संपर्क अतिशय मोठा आहे. कोणालाही बसमध्ये जागा मिळाली नाही तरी खासदाराला लोक फोन करतात आणि माझ्यासोबत ज्यांनी सेल्फी घेतला अशा लोकांनी मला मतदान केलं तरी मी निवडून येतो, ही भाषा ओमराजे निंबाळकरांची आहे. त्यांच्या विरोधात अर्चना पाटील, अगदी म्हणजे बघा आता तिथं देखील ना भावजय आणि दीर अशी ही निवडणूक आहे. त्या निवडणुकीतही अर्चना पाटील विजयी व्हाव्यात यासाठी महायुतीनं अतिशय जोर लावला आहे. त्यांची जी एकूण आमदारांची ताकद आहे ती तुलनेने ओमराजेंपेक्षा अधिक आहे. आणि लोक असा प्रचार करायला लागलेत, मी कोणाचा तरी फोन घेतला, मी लोकांची कामं केली, फोन घेतला ठीक आहे, पण फोन केल्यावर काम झालं का हे कधी बघितलं का? आणि असे तर हे नगरसेवकांचे काम आहेत हो. खासदार म्हणून गेल्या 10 वर्षात उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये तुम्ही काय काम केलं हे सांगा अगोदर, असा सवाल विचारला जातोय. ही निवडणूक अतिशय चुरशीची आहे. या निवडणुकीत प्रचारात उद्धव ठाकरे पण तिकडे येऊन गेले, तर राणा जगजीतसाठी अर्चनाताई पाटील यांच्यासाठी अजितदादा येऊन गेले, नरेंद्र मोदी येऊन गेले, देवेंद्र फडणवीस येऊन गेले आणि तिकडे आता बसवराज पाटील मुरुमकर ही सगळी मंडळी कामाला लागलेली आहेत. अभिमन्यू पवार आहेत, ज्ञानराज चौगुले आहेत, तिकडे राऊत आहेत बार्शीचे. आणि ह्या सगळ्याचा परिणाम हा अर्चनाताई पाटील यांचं पारडं जड होण्यात चाललं आहे. लातूर लोकसभा मतदारसंघ हा अतिशय प्रतिष्ठेचा झालेला आहे, कारण या मतदारसंघात परंपरा होती काँग्रेसची, पण सलग 2 वेळा भाजपने हा मतदारसंघ ताब्यात घेतल्यामुळे काँग्रेसची मंडळी अस्वस्थ झाली. अमित देशमुख हे स्टार प्रचारक आहेत, 3 वेळा ते इकडून निवडून आलेले आहेत. आता महाराष्ट्रात नेतृत्व करण्यासाठी त्यांनी अन्य 10 मतदारसंघात ते प्रचाराला जाऊन आले. मग आपल्याच मतदारसंघात जर आपला विजय झाला नाही तर काय? आणि त्यामुळे अख्खं कुटुंब इकडे प्रचाराला लागलं. विलासराव देशमुखांची सगळी पुण्याई इकडे पणाला लागली आहे. तर शिवराज पाटील चाकूरकरांच्या सुनबाई यांनी भाजपात प्रवेश घेतला. त्यांचे मानसपुत्र बसवराज पाटील मुरुमकर यांनी भाजपात प्रवेश घेतला. त्याचबरोबर या मतदारसंघामध्ये संभाजी पाटील निलंगेकर यांनी प्रतिष्ठापणाला लावत तेही या निवडणुकीच्या रिंगणात हिरहिरीने सहभागी आहेत. अतिशय तुल्यबळ ही लढत आहे. सुधाकर शृंगारे यांना दुसऱ्यांदा भाजपने उमेदवारी जाहीर केली आहे. सरळ माणूस, सज्जन माणूस, टक्केवारी न घेणारा खासदार अशी त्यांची प्रतिमा आहे. तर त्यांच्या विरोधामध्ये काँग्रेसनी माला जंगम समाजातील डॉक्टर शिवाजी काळगे या नवख्या चेहऱ्याला रिंगणात उतरवलं आहे. आता काळगेंचा परिचय करण्यातच मतदारांमध्ये 8-10 दिवस गेले. काँग्रेसनी पण ताकद पूर्ण या मतदारसंघात लावली आहे. अतिशय तुल्यबळ ही लढत आहे. 11 जागा याच्यासाठीचं मतदान होणार आहे 7 तारखेला. या 11 जागांपैकी भाजपला किती मिळतील, उबाठाला किती मिळतील, शिवसेना शिंदे गटाला किती मिळतील आणि काँग्रेसला किती मिळतील याची उत्सुकता लोकांना आहे. बघा, या सगळ्या विषयामध्ये शरद पवारांनी एक भाकीत केलं आहे. ते असं म्हणाले की उबाठा ज्या जागा लढवत आहे बरं का, त्या उबाठांच्या जागा किती आहेत? 21 वगैरे. उबाठांच्या 15-16 येतील म्हणे, आणि आमच्या म्हणजे शरद पवारांच्या 10पैकी 7-8 येतील. बघा, म्हणजे त्यांनी आता 15 आणि 8 23 जागा तर देऊन टाकल्या आणि काँग्रेसबद्दल मात्र शरद पवार काही बोलले नाहीत. ह्या शरद पवारांच्या खेळी असतात. मतदानाच्या अगोदर असं काही विधान केलं, आता काँग्रेसवाले अस्वस्थ आहेत. अहो, तुम्ही जर नेते सगळ्याचे असताल तर सगळ्यांबद्दलच भाकीत व्यक्त करा ना. फक्त उबाठा हे लढवायले 10 जागा आणि 8 जागा येतील असं शरद पवारांचं बोलले. तुमच्याकडे मागच्या वेळेला 4 जागा होत्या, तुमच्याकडे राहिले 3 खासदार, आता तुम्हाला 8 जागा येतील आणि मोदींच्या विरोधामध्ये लाट आहे असं वाटायला लागले. उबाठाचे उद्धव ठाकरे तर 48 पैकी 48 जागा आमच्याच येणार, ह्या 11च्या 11 जागा देखील आमच्याच येतील. यापूर्वी झालेल्या 13 जागेवरती देखील आमचेच उमेदवार विजयी होतील असा दावा विजय वडेट्टीवार यांनी काँग्रेसमधून केला आहे आणि उद्धव ठाकरे यांनी दावा तसाच केला आहे. बाळासाहेब थोरात असू देत, विजय वडेट्टीवार असू देत, उद्धव ठाकरे असू देत, या सर्वांचा दावा महाराष्ट्रातील 48 पैकी 48 जागा आम्हालाच मिळणार असा आहे. आता प्रत्यक्ष मतदार या दाव्याचं काय करतात कारण भाजपने असं म्हटलंय की मागच्या वेळेला मला 41 जागा मिळाल्या होत्या, आम्ही यावेळेला 45 जागा महाराष्ट्रातून घेऊ. मतदार काय करतो याकडे सर्वांचंच बारकाईने लक्ष आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.